आज आपण बघणार आहोत झटपट होणारे खारे शेंगदाणे. खारे शेंगदाणे बनवण्यासाठी अनेक पद्धतीच्या प्रोसेस करावा लागतात, पण आज आपण झटपट होणारे असे हे खारे शेंगदाणे बघणार आहोत. तर इथे बघू शकता, आणि हे शेंगदाणे खूप सोपी रेसिपी आहे, पाच मिनिटांमध्ये होते. तर इथे मी थोडीशी एवढीच वाटी इथे शेंगदाणे घेतलेली आहे. तर हे शेंगदाणे घेतलेले आहे आणि इथं यामध्ये टाकण्यासाठी मीठ घेतलेलं आहे. तर आपण एकदम सोप्या आणि साध्याच पद्धतीने ही रेसिपी बघणार आहोत. तर इथे तवा ठेवलेला आहे आणि याच तव्यावर आपण हे शेंगदाणे छान असे भाजून घेणार आहोत. आणि आता हे शेंगदाणे छान असे आपण भाजून घेणार आहोत दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनिटांमध्येच आपल्याला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे गरम होईपर्यंत आपण या मिठामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. पाणी सर्व आपण आता हलवून घेणार आहोत, एकजीव करणार आहोत. अशा पद्धतीने आपले शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, आपण हे शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहे आणि हे आता आपण पाणी यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आणि याच पाण्यामध्ये आपल्याला चांगले शेंगदाणे हे अशा पद्धतीने खारे करून घ्यायचे आहे. आणि आता छान असे हे भाजून आपले असे तयार झालेले आहे. आणि आता याच्यावरच आपण दोन ते तीन मिनटं असेच ठेवून देणार आहोत. तर आता आपले हे शेंगदाणे छान असे थंड झालेले आहे आणि आता आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, अशाच पद्धतीने छान आपली ही डिश इथे तयार झालेली आहे. आणि झटपट होणारे असे हे आपले खारे शेंगदाणे बघू शकता तुम्ही, झटपट पाच एक मिनिटामध्ये तुम्ही करू शकता आणि खूप सोपी रेसिपी आहे. हे बघा.
चला, अशाच पद्धतीने आपले हे झटपट होणारी पाच मिनिटांमध्ये खारे शेंगदाण्याची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.